जय मुक्ताई, जय मुक्ताई.
देवाचा देव लंगडा देव एका.
ते म्हणले का रंगलुट्याला गेला आपण. मस्त रंगलुट्या का.
पुढे जाऊ नका.
शक्ती मुक्ताईच्या पालखीबरोबर तुम्ही दरवर्षी असता. तुमचं किती वर्ष आहे आणि पालखीचं किती वर्ष आहे?
आई साहेबासोबत मी दोन हजार नऊ पासून सनी तर माझी एकही वारी खंडित नाही. तर आई साहेबासोबत एवढा आनंद आहे की आई तर पहिलीच लेकरूवाळी मुळात आहे. आई आहे म्हणून आपण सर्व जग आहे. आणि सात वर्षाच्या मुलापासनं तर सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षापर्यंत वृद्ध वारकरी आमच्या दिंडीत सामील होतात. आणि या दिंडीसोबत वारकरी काय पण फडकरी, कीर्तनकार, टाळकरी, विणेकरी, अजून सेवाधारी पण एवढे वारी आहेत की कोणी कोणाला त्रास देत नाही आणि कुणा कुणाला त्रासही दिला तरी कोणी एकमेकावर काही अन्याय म्हणून मानत नाही. पण मुक्ताबाई अठरा सहा दोन हजार चोवीस या दिवशी मुक्ताई श्री क्षेत्र मुत्र मुक्ताई नगरामधून तरी चौदा सात दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूर क्षेत्रात पोहोचणार आहे. तापी तीर ते भीमा तीर. तर आई साहेबाचा हरितवारी, निर्मलवारी ही सर्व सर्व आनंदाने चालते आणि कुणालाही काही त्रास होत नाही. आणि आम्ही याच्याकरता या दिंडीमध्ये सामील होतो की सर्वांना सुख मिळावं, पाऊस मेघ राजा वरसावं, शेतकऱ्यालाही आनंद व्हावं आणि शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विजय झाला म्हणजे आपला सगळ्यांचा विजय होईल असं तरी आम्हाला वाटतं.
काय नाव तुमचं?
माझं नाव पार्वताबाई शिवाजी कन्नर, गाव गुम्मी, तालुका जिल्हा बुलढाणा.
सोबत आहेत पालखी बरोबर.
होय होय पा वारकरी पाहे पाहे रे पंढरी, आदिशक्ती श्री संत तापीतीर ते भीमातीर असा आमचा प्रवास आहे. आम्ही चौदा तारखेला निघालेलो आहे आणि एकोणीस दिवसा एकोणीस दिवसांचा हा प्रवास आहे. आमच्या वारीमध्ये सात वर्ष हा एकोणतीस दिवसाचा प्रवास आहे. आमच्या वारीमध्ये बाराशे महिला आहेत आणि लहान मुली पण आमच्या वारीमध्ये चालत आहे. सात वर्षाच्या महिला मुलींपासून तर सत्तर वर्षाच्या महिलापर्यंत या वारीत सगळेजण आनंद घेतात. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद.
काय नाव तुमचं?
बरं ताई,
माझं नाव योगिता सतीशचंद्र रोठे.
मला सांगा की यावर्षी पाऊस कमी आहे, तुम्ही दिंडीने चाललेला आहात आणि पंढरपूरच्या वारीमध्ये अ, अशी एक अ, परंपरा आहे की पंढरपूरची वारी पंढरपूरमध्ये गेल्यानंतर सगळ्या वाऱ्या Maharashtra मध्ये पाऊस होतो, अशी एक आख्यायिका आहे, परंपरा आहे आणि दरवर्षी ते अनुभवाला मिळतं. यावर्षी पाऊस कमी आहे, पंढरपूरच्या विठुरायाकडे तुम्ही पाऊस पडण्यासाठी काय साकडं घालणार आहे?
विठुरायाकडे आम्ही हे साकडं घालू की निसर्ग राजा पाऊस जोरदार व्हावा, सर्ग सर्व शेतकरी सुखी व्हावा, असे विठुरायाचरणी आम्ही सर्व वारकरी साकडं घालणार आहे.
बरं, तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव योगिता सतीशचंद्र रोठे, राहणार बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा.
कधी झालेले, किती वारकरी आहेत आणि कधी निघाले तुम्ही?
आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा Maharashtra तील प्रमुख संतांमध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी हा महत्त्वाचा पालखी सोहळा आहे. श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून अठरा जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि आज ज जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. भौगोलिक प्रदेशाचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे. सहा जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प प्रवास आहे सहा जिल्ह्यामधून आणि तीनशे पंधरा वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे. Maharashtra तील जे काही मानाची पालखी सोहळे आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, त्यामध्ये स्त्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस दिवसाचा प्रवास करीत चौदा तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोहळा जातो, आदिशक्ती मुक्ताबाई गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत. सर्वांना सन्मानानं घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ते या आदिशक्ती मुक्ताई श्री संत मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर या पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे. या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं, महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत. हजारोच्या संख्येनं भाविक आहेत. अनेक दिंड्या, जवळजवळ शंभर ते सव्वाशे दिंड्या आजूबाजूला मागं पुढे आमच्या रथाच्या आहेत.
अ, महाराज, मला सांगा की यावर्षी इतर काही दिंड्या या आपल्या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत का आणि आणखी किती मुक्काम करून किती दिवसाच्या अ, प्रतीक्षेनंतर तुम्ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहात?
अनेक दिंड्या, जसे ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या, तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागं पुढे दिंड्या आहेत. आणि आता दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे. उरलेला चारशे किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत आहोत. आणि आता जालना, बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर चार जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दशमीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे.
प्रशासनाकडून काय व्यवस्था करण्यात आली?
वारकऱ्यांकरता शासनाने बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत. निर्मल वारी, हरित वारी, सुरक्षित वारी हे ब्रीद घेऊन सरकारने स्वच्छता, पिण्याचं पाणी, आरोग्य यावर विशेष लक्ष देऊन या पालखी सोहळ्यात दोनशे टॉयलेट मोबाईल प्रत्येक ठिकाणी ते जाऊन तिथली साफसफाई करून, कारण पालखी सोहळा गेल्यानंतर होणारा त्रास गावातील लोकांना, नागरिकांना तो आता होणार नाही. आणि ते स्वच्छतेच्या दृष्टीनं सरकारने चांगल्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे. वाहतुकीचं सगळं व्यवस्थापन सरकारने केलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीनं ॲम्ब्युलन्स, औषध पुरवठा, चांगले तज्ज्ञ डॉक्टर हे सगळे दिमतीला या पालखी सोहळ्याच्या शासनाने दिले. हे शासनाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. धन्यवाद आहे.
महाराज, आता सध्या वातावरण अ, समाज सामाजिक वातावरण खूप बिघडलेलं आहे. आरक्षणामुळं सगळीकडं तेढ निर्माण झालेलं आहे आणि इकडे संतांचा एक संदेश आहे, मानवता, एकता, यावर आपण काय सांगू शकतो?
वारकरी संप्रदायामध्ये उंच नीच काही नेने भगवंत, वर्णाभिमाने कोण झाले पावन, हे सगळे जे संतांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे, कुठल्याच जातीपातीचा विचार या याच्यामध्ये नाही. हा सर्वांना सर्वच म्हणजे वा सर्वांचा म्हणजे सर्वाभूतीपा एक वासुदेव, वसुदेव कुटुंबकम, आपण सगळे एक आहोत या न्यायाने हा विचार घेऊन हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने वाटचाल करतो. बाराव्या शतकामधला विचार आजही एकविसाव्या शतकामध्ये तोच विचार या संप्रदायाचा आहे आणि तोच पुढे राहणार आहे. या संप्रदायामध्ये जातीपातीला कुठल्याच प्रकारचं स्थान नाही. सर्व समाजाचे, सर्व जातीचे एकत्र मिळून काम करणारे हे सगळे संत आहेत. इथं त्या विचाराला अजिबात थारा नाही.
महाराज, तुमचं नाव सांगा.
हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज हरणे, श्री संत मुक्ताई पालखी सोहळा, श्री क्षेत्र मुक्ताईनगर, जळगाव, जिल्हा जळगाव.
धन्यवाद महाराज.
काय सांगणार, कधी प्रस्थान झालंय आणि तुम्ही नव तरुण दिसताय, काय भावना आहे तुमच्या?
हो, तापी तीर ते भीमा तीर आई साहेबांचा पालखी सोहळा निघालेला आहे. तीनशे पंधरा वर्षाची परंपरा आहे. अगदी बऱ्याच वर्षापासून आम्ही आई साहेबांसोबत चालतोय. या वर्षी बरेच काही तरुण मंडळी आज पालखी सोहळ्यामध्ये सामील झाले. त्याच्यामध्ये बऱ्याच काही पालखी सोहळे आहेत, बऱ्याच काही दिंड्या याच्यामध्ये सामील झाले आणि अनेक तरुण मंडळी याच्यामध्ये आले. मी इकडनं सुद्धा म्हणजे मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत आणि श्री क्षेत्र पंढरपूर ते मुक्ताईनगरपर्यंत एकूण दोन्हीकडून पायीवारी करत असतो. या सोहळ्यामध्ये गुरुवारी हरणेबाबा पालखी सोहळा प्रमुख आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेमास्तव सगळे तरुण मंडळी भजनाचा आनंद घेत गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला भजन करत संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाईंच्या सोबत श्री क्षेत्र प-, पांडुरंगाच्या दर्शनाकरता सर्व तरुण मंडळी या ठिकाणी या पांडुरंगाच्या दर्शनाकरता जात आहे. वारी कोणासोबत केली पाहिजे तर संतांसोबत केली पाहिजे का? त्यांचे संगती गेले भक्तीने देखील भीमातीर. संतांच्या संगतीमध्ये वारी केली की त्यांच्या साधनेमध्ये आपली साधना समाविष्ट होते. म्हणून मोठ्याच्या संगतीमध्ये वारी केली पाहिजे आणि त्याच न्यायाने मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती अशा मोठ्यांच्या संगतीमध्ये वारी करण्याचं सद्भाग्य आम्हाला प्राप्त झालं. ही आमच्या जीवनातली खरोखर भाग्याची गोष्ट आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव लखन पाटील, मुक्ताईनगर.